अतिवृष्टीत वाहून गेलेल्या हत्तूर आनंदनगर तांडा पुलासाठी 1 कोटी 90 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. आमदार SUBHASH DESHMUKH यांच्या पाठपुराव्यानंतर या निधीला मंजुरी मिळाली. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक रस्ते आणि पूल मोठ्या प्रमाणात बाधित झाले होते. त्यात हत्तूर आनंदनगर तांडा येथील महत्त्वाच्या पुलाचंही नुकसान झालं होतं. आमदार SUBHASH DESHMUKH यांच्या पाठपुराव्यानंतर शासनाकडून या पूल दुरुस्तीसाठी 1 कोटी 90 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यासह दक्षिण तालुक्याला फटका बसला होता. दक्षिण तालुक्यातील अनेक रस्ते खराब झाले होते. हत्तूर आनंदनगर हा पूलही अतिवृष्टीमुळे वाहून गेला होता. या घटनेची माहिती मिळताच आमदार SUBHASH DESHMUKH यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. स्थानिक नागरिकांशी संवाद साधला आणि या पुलाच्या तातडीच्या दुरुस्तीबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर त्यांनी ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांना स्वतःसोबत घटनास्थळी नेऊन समस्या प्रत्यक्ष दाखवली. यानंतर आमदार देशमुख यांनी शासन स्तरावर वारंवार पाठपुरावा केला. पुलासाठी निधी मिळावा यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू ठेवले. या सततच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं असून शासनानं पुलाच्या पुनर्बांधणीसाठी 1 कोटी 90 लाख रुपये मंजूर केले आहेत. या निधीमुळे आता पुलाचं पुनर्बांधकाम जलद गतीनं होणार असून काही दिवसात निविदा प्रक्रिया सुरू करून कामाला प्रारंभ केला जाणार आहे. या निधीच्या मंजुरीबद्दल आमदार SUBHASH DESHMUKH यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे आभार मानले आहेत. स्थानिक नागरिकांनी पुलाच्या मंजूर निधीबद्दल समाधान व्यक्त करत आमदार SUBHASH DESHMUKH यांचे आभार मानले आहेत.